जेव्हा आपली चूक नसेल तेव्हा बाळ गंगाधर टिळक यांच्या जीवनातील अतिशय सुंदर असा प्रसंग या व्हिडिओमध्ये सांगितला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असा नारा देणाऱ्या बाळ गंगाधर टिळकांचे नाव भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिले आहे. त्यांच्या शालेय जीवनातील हा अत्यंत अविस्मरणीय असा प्रसंग आहे. एकदा त्यांच्या वर्गातली सगळी मुलं बसून शेंगदाणे खात होती. त्यांनी वर्गातच शेंगदाण्याची टारफाल फेकली आणि सगळीकडे अस्वच्छता पसरवली. काही वेळाने त्यांचे शिक्षक आले तेव्हा घाणेरडा वर्ग पाहून त्यांना खूप राग आला. त्यांनी आपली काठी काढली आणि काठीने दोन वेळा ओळीतल्या सर्व मुलांच्या तळहातावर ते मारू लागले. टिळकांची पाळी आली तेव्हा त्यांनी मार खाण्यासाठी हात पुढे केला नाही. शिक्षकांनी हात पुढे करा म्हटल्यावर ते म्हणाले, मी वर्गात घाण केली नाही, त्यामुळे मी मार खाणार नाही. त्यांचे बोलणे ऐकून शिक्षकांचा राग वाढला. शिक्षकांनी त्यांची तक्रार मुख्याध्यापकांकडे केली. त्यानंतर त्यांची तक्रार टिळकांच्या घरी पोचली आणि वडिलांना शाळेत बोलवण्यात आले. शाळेत आल्यानंतर टिळकांच्या वडिलांनी सांगितले की त्यांच्या मुलाकडे पैसे नाहीत, तो शेंगदाणे खरेदी करू शकणार नाही. बाळ गंगाधर टिळक आयुष्यात कधीही अन्यायासमोर झुकले नाहीत. त्या दिवशी टिळकांना शिक्षकांच्या भीतीपोटी शाळेची मारहाण झाली असती तर कदाचित त्यांच्यातील ही हिंमत बालपणीच संपली असती. आपली चूक नसतानाही आपण शिक्षा स्वीकारावी तर आपणही चुकलो असतो असे गृहीत धरले. लोकमान्य टिळकांच्या जीवनातील हा प्रसंग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या S Study Challenge या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.